छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. पाहिजे ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे, कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत ते वाममार्गाला लागत आहे, तर हे जे काही अवैध जे काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे CCIचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी की इथे तरी भडगावला CCIचे केंद्र चालू करण्यात यावे, अन्यथा हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू असंच या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि विशेष करून हे जे आमच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. अद्यापर्यंत शासनाने याच्याकडे सकारात्मक दाखवलेली नव्हती आम्हाला, म्हणून हा शेवटचं टोकाचं पाऊल घ्यावं लागतंय, रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. परंतु हे करत असताना शेतकऱ्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते शासन कुठल्याच स्तरावरती समजून घेत नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करू, परंतु शेतकरी त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे शब्द दिलेले आहेत इलेक्शनच्या पूर्वीचे ते शब्द त्यांनी आवर्जून पाळावे. कारण की जर का आपण शब्द देत असतो, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, तुम्हाला सत्तेमध्ये आणलं, तर त्या सत्तेमध्ये आणल्याचं काहीतरी तुम्ही फलित आमच्या शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच आज सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
मेंढ्या पाळा, बकऱ्या पाळा, गाई पाळा, म्हशी पाळा. अरे बाबा, तुम्ही पाळून पाहा ना. 17 रुपये 18 रुपये लिटर दूध पशुखाद्याच्या योजनेला. आज शेतकरी पशुधान्य विकायला निघालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही. रोज ते तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. आज शेतकऱ्यांच्या पोरांची इतकी वाईट परिस्थिती झाली की दारूची आहारी गेले, मेंटॅलिटी त्यांची खतम झालेली आहे. आज 35-35, 40-40 वर्षाचे पोरं झालेत, त्यांचे लग्न देखील होत नाही. आता मी देखील शेतकरी, माझी मुलगी देऊ नाही शकत नाही शेतकऱ्याच्या पोराला.